नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिना कधीपासून चालू होणार आहे, तो कोणत्या तारखेपर्यंत राहील, धार्मिक विधी आणि किती श्रावण सोमवार पडतील ते आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारांना विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवारी शिवभक्त उपवास करून महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतात. यंदाच्या श्रावणाचे धार्मिक महत्त्व, श्रावण कधी सुरू होतो आहे, पहिला श्रावण सोमवार कधी आहे आणि श्रावण सोमवाराची सर्व तारखा आपण जाणून घेऊयात. श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना पूजा विधीसाठी अतिशय पवित्र आहे. शुभ मानला जातो हा महिना विशेषतः महादेवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. श्रावणात भोलेनाथाची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख आणि शांती लाभते असे मानले जाते. श्रावणात श्रावणी सोमवारांना विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवारी शिवभक्त उपवास करून महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतात. यंदाच्या श्रावणाचे धार्मिक महत्त्व. श्रावण कधी सुरू होत आहे, पहिला श्रावण सोमवार कधी आहे, श्रावणी सोमवारच्या सर्व तारखा आपण जाणून घेऊयात. श्रावण महिना दोन हजार पंचवीस कधी सुरू होईल? यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून सुरू होत आहे. दृक पंचांगानुसार हा महिना विशेष शुभ राहील. शिवभक्तांना संपूर्ण तीस दिवस महादेवाची पूजा प्रार्थना करण्याची संधी मिळेल. श्रावण महिन्यात शिवलिंगाला पाणी अर्पण करणे, रुद्राभिषेक करणे, महामृत्युंजय मंत्राचा जप करणे आणि सोमवारी उपवास करणे या गोष्टी विशेष फलदायी मानल्या जातात. पहिला श्रावण सोमवार कधी आहे? तर श्रावणात पहिल्या येणाऱ्या पहिल्या सोमवाराला पहिली श्रावण सोमवार म्हणतात. हिंदू धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. कित्येक शिवभक्त या दिवशी उपवास करून पूर्ण विधीपूर्वक महादेवाची पूजा करतात. दोन हजार पंचवीसमध्ये पहिला श्रावण सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येईल. या दिवशी भक्तांनी केलेली पूजा महादेवापर्यंत लगेच पोहोचते. त्यांनी भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. श्रावण सोमवाराच्या तारखा आपण बघू. श्रावण सोमवार दोन हजार पंचवीस तारखा. पहिला श्रावण सोमवार आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. दुसरा श्रावण सोमवार आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तिसरा सोमवार आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि शेवटचा म्हणजे चौथा सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. पहिल्या श्रावण सोमवारी शिवपूजन, शिवामूठ, तांदूळ अर्पण करणे, नागचतुर्थी उपवास, विनायक चतुर्थी, दुर्वा गणपती व्रत असे सगळे धार्मिक कार्य एकाच दिवशी जुळून आले आहे. शंकराच्या पूजेसाठी पहिला सोमवार खास असणार आहे. पहिल्या सोमवारचा उपवास करणाऱ्यांचे एकाच दिवशी अनेक उपवास घडणार आहेत. विनायक चतुर्थीचा उपवास यातूनच घडेल आणि त्यामुळे शिव परिवारांची कृपा भाविकांवर किंवा भक्तावर लगेच होईल. आता बघूया श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊ. श्रावण महिना हा शिवभक्तांचा महिना महिना मानला जातो. असे मानले जाते की या महिन्यात समुद्र मंथन झाले आणि भगवान शिवाने विष पिऊन जगाचे रक्षण केले आणि तेव्हापासून या महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते. विशेषतः अविवाहित मुलींनी चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून सोमवारचे व्रत पाळावे. पूजाविधी करणाऱ्यावर संपूर्ण श्रावणात महादेवाची कृपा राहते. उत्तर भारतात उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैलाच श्रावण महिना सुरू झाला आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट सोमवारी श्रावण महिना चालू होईल. श्रावण महिन्यात कशा प्रकारे आरोग्याची काळजी घ्यावी हे आज आपण पाहू. तर काय करायला हवं? फलाहार करा. उपवास कर करत असताना पूर्ण दिवस उपवासी न राहता फलाहार करा. श्रावण सोमवाराच्या उपवासाला व्रत करताना काही जण उपवासाचे खाद्यपदार्थ खातात तर काही जण निरंकार उपवास करतात. या दिवशी सामान्य अन्नाचे सेवन करण्यास मनाई आहे, परंतु जास्त वेळ जर तुमचे पोट रिकामे राहिले तर तुम्हाला गॅस आणि पित्ताचा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे या समस्या टाळण्यासाठी फलाहार करावा. या दिवसामध्ये विविध प्रकारची ताजी फळं मिळतात. तुम्ही ही फळे नक्कीच खाऊ शकता आणि यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुमचं व्रत सुद्धा पूर्ण होऊ शकते. आणखी काय करायला पाहिजे तर पाणी भरपूर पिया. श्रावण महिन्यात पावसाच्या सरी बरसत असतात. या दिवसामध्ये सततधार पाऊस पडतो आणि या पावसामुळे वातावरणात आर्द्रता मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे घाम येतो आणि डिहायड्रेशन सुद्धा होऊ शकते. त्यामुळे यापासून सुटका करण्यासाठी पाणी पिणे आवश्यक आहे.
जर तुम्ही पाणी नाही प्याले तर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकते आणि चक्कर येऊ शकते. त्यामुळे श्रावण सोमवाराचे व्रत करताना पाणी मात्र भरपूर प्या. उपवासासाठी असणारे खाद्यपदार्थ सुद्धा खाऊ शकता. श्रावण सोमवाराचे व्रत करताना उपवासाचे खाद्यपदार्थ जसे की राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचा चिवडा, दही बटाट्याचे उपवासाचे जे काही पदार्थ आहे ते इत्यादी पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजे. त्यामुळे काय होईल की शरीराला ऊर्जा मिळेल. परंतु जास्त प्रमाणात हे खाद्यपदार्थाचे सेवन करणे टाळा. जास्त तेलकट पदार्थाचे सेवन करणे टाळा. आता काय करायला पाहिजे तर जास्त शारीरिक मेहनत करू नका. श्रावण सोमवाराच्या उपवासाचे व्रत करताना अधिक काम करणे टाळावे. जर तुम्ही जास्त शारीरिक मेहनत घेतली तर तुम्हाला थकवा येऊ शकतो आणि त्यामुळे दिवसभर तुम्हाला अशक्तपणा देखील जाणवू शकतो. तसेच वारंवार भूक लागू शकते. त्यामुळे श्रावण सोमवाराच्या दिवशी व्रत करताना अधिक प्रमाणात शारीरिक मेहनत करू नका. काही ठिकाणी काही लोक हा महिना, श्रावण महिना पूर्ण महिनाभर एक वेळी जेवण करून एक भुक्ती उपवास करतात. त्यांच्यासाठी सुद्धा हे विशेष सांगणं असेल की तुम्ही क उपवास करताना स्वतःच्या शरीराची, आरोग्याची मात्र काळजी घ्या. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.